महसूल अधिनियमातील तरतुदीनुसार महाराष्ट्रात तुकडेबंदी कायदा लागू असून त्यात नमूद केल्याप्रमाणे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेतजमिनीची खरेदी विक्री येत नाही. सर्वसामान्य नागरिकांनी खरेदी केलेल्या एक, दोन किंवा चार पाच गुंठे क्षेत्राचे तुकडे नियमित करण्यास प्रांताधिकाऱ्यांकडून मान्यता दिली जात असे. पण आता राज्यात तुकडेबंदी कायदा रद्द होणार का? सध्या या विषयावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. शेती आणि सहकार क्षेत्राशी संबंधित हा कायदा कायम ठेवायचा की बदल करायचा, याचा थेट परिणाम कोणावर होणार, जाणून घेऊ. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी स्वागत करते इब्लिसच्या विशेष व्हिडिओमध्ये. तुकडेबंदी कायदा म्हणजेच महाराष्ट्र जमीन धारणा मर्यादा व तुकडेबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट या कायद्याच्या अंतर्गत शेतीच्या जमिनीचे लहान लहान तुकडे होऊ नयेत यासाठी काही बंधने घालण्यात आली आहेत. म्हणजेच ठराविक मर्यादेपेक्षा कमी जागेच्या तुकड्यांची विक्री किंवा वाटणी करता येत नाही. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सर्वसामान्य नागरिकांनी खरेदी केलेल्या एक, दोन, तीन किंवा चार पाच गुंठे क्षेत्राचे तुकडे नियमित करण्यास प्रांताधिकाऱ्यांकडून मान्यता दिली जात असे. त्याकरिता पूर्वी झालेल्या व्यवहाराच्या रेडी रेकनरच्या पाच टक्के रक्कम शुल्क म्हणून शासनाला भरून त्यानंतर त्या गुंठ्यांच्या खरेदी विक्रीची परवानगी मिळत असे. पण विहीर, घर बांधकाम अथवा रस्त्यांसाठीच त्या गुंठ्याचे व्यवहार होतील असा या कायद्यात नियम होता. हा कायदा शेतकऱ्यांसाठी किती महत्त्वाचा? हा कायदा जर रद्द झाला तर जमिनीचे लहान लहान तुकडे होतील आणि शेतीत उत्पादन खर्च वाढेल. मोठ्या शेतकऱ्यांना यात फारसा फरक पडणार नाही, पण लहान शेतकऱ्यांसाठी ही मोठी अडचण ठरू शकते. कायदा रद्द करण्यामागचे कारण. काही तज्ज्ञांच्या मते तुकडेबंदी कायद्यामुळे जमीन बाजारपेठेत गतिरोध निर्माण झाला आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आपल्या जमिनी विकू शकत नाहीत. सरकार या विषयावर अभ्यास करत आहे. कायदा बदलल्याने शेतकऱ्यांना जास्त पर्याय मिळतील, पण त्याचे दुष्परिणाम होऊ नयेत याची काळजी घेणे गरजेचे आहे. कायद्याच्या बदलाचे परिणाम. कायदा रद्द झाल्यास जमिनीच्या छोट्या वाटण्या होण्याचा धोका आहे. शेतकरी जमिनी विकू शकतील, पण त्याचा उपयोग गैरशेती कामांसाठी होईल का? सहकारी संस्थांवर काय परिणाम होईल? तुकडेबंदी कायदा रद्द करण्याबाबत सध्या निश्चित निर्णय झालेला नाही. मात्र सरकार आणि शेतकरी संघटनांमध्ये चर्चा सुरू आहे. या कायद्यात बदल झाल्यास त्याचे फायदे आणि तोटे दोन्ही तपासून पाहणे गरजेचे आहे. तूर्तास येथेच थांबून आपली रजा घेते.